सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका पाच दिवस फायद्याचे पाच दिवस भरपूर खरेदीचे रवींद्र बसनिकेतन सलगरे व शाखा काटपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून याचं असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअर मध्ये उपलब्ध रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा यड्राव येथील बाळासो घाटगे शेतकरी गौरव पुरस्काराने सन्मानित यड्राव तालुका शिरोळीतील युवा प्रगतशील शेतकरी बाळासो आनंद घाटगे यांना पुणे येथील कॅन बायोसिस या कृषी कंपनीकडून देण्यात येणारा शेतकरी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा नुकताच प्रदान करण्यात आला बाळासो खाटके युवा वर्गातील प्रगतशील शेतकरी असून शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत सुपीक व भरपूर उत्पादित देणारे पीक घेतात शिवाय शेतीमध्ये ते नवनवीन प्रयोगही करण्यात ते परिचित आहेत ऊस सोयाबीन भुईमूग भाजीपाला यासह इतर पिकांची माहिती घेऊन उत्पन्न घेण्यात ते तरबेज आहेत या वर्षीचा कॅन बायोसिस या कंपनीकडून त्यांना दोन हजार चोवीसचा शेतकरी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं घाटगे यांना किसान कृषी केंद्राचे अक्षय उदगावे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले घाटगे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे महानकरी न्यूबसाठी विकास लवाटेट्राव